नमस्कार, मी महिला जिल्हा अध्यक्ष धाराशिव ज्योती पेठे बोलते. आमच्या एवढ्या मागण्या, आम्ही जे लेटर दिलेलं आहेत
कशा संदर्भात दिलेले आहे?
प पगारीसाठी, पगा म्हणजे अपंगाच्या पगार, विधवा अपंग कोण साठ वर्षाचे असेल त्यांच्या वेळेत पगारी व्हाव्या यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. एक आठ महिने झालं पगारी ह्या झालेल्या नाहीत आमच्या दिवाळीपासून.
किती महिने झाले पगार झाले नाहीत? मग आता आपली मागणी काय आहे शासनाकडे?
शासनाकडे मागणी आहे की आमची की वेळेत आमच्या पगारी व्हाव्या, जी देतात ती सुद्धा तुम्ही वेळेवर देत नाहोत. आणि ते अंत्योदयाचं रेशन कार्ड आहे त्या त्याचं काय ते नुसतं कागदोपत्रीच आहे फक्त, त्याच्या पलीकडे ती काहीच दखल देत नाही ती त्याची. त्या नुसतं पिवळं रेशन कार्ड देते ती, त्याला माल पण उपलब्ध करून देत देत नाही ती. मग त्याची
दीड हजारामध्ये आपलं होतंय का सगळं व्यवस्थित?
नाही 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 होत. अहो पाच हजार रुपये नुसतं त्या अपंग लोकांचं नुसतं द- गोळ्याचा खर्च आहे, दीड हजार पुढं पुरत नाही तर ती सुद्धा आमचं येण्या जाण्याला खर्चून जातात. मग त्याचा उपयोग काय? तुम्ही देता ते देता आणि परत ते माघारी बी घेता म्हणल्याने काम आहेत. त्यासाठी आमच्या जी काय मागण्या आहेत त्या ती पूर्ण कराव्या एवढीच विनंती आहे सरकारला.